नमस्कार, जय शिवराय, जय ज्योती, जय भीम मित्रमैत्रिणींनो. <clears throat> Mahatma फुलेंनी अठराशे एकोणसत्तरमध्ये पहिली शिवजयंती सुरू केली आणि तुम्हाला माहीतच असेल की सोळाशे ऐंशीला महाराज गेले, त्याच्यानंतर जवळजवळ दोनशे वर्ष हे होतात, सोळाशे ऐंशी ते अठराशे एकोणसत्तर. तर पहिली शिवजयंती सुरू करण्याचा मान हा महात्मा फुलेंचा आहे. लोकमान्य टिळक हे अठराशे शहाण्णवला त्याच्यामध्ये त्यांनी उडी घेतली, म्हणजे जवळजवळ सतरा वर्षानंतर, सोळा ते सतरा वर्षानंतर त्याच्यामध्ये आले. परंतु टिळकांनी शिवजयंती ही अक्षय तृतीयेच्या दिवशी सुरू केली साजरी करायला आणि सुरुवातीचे तीन वर्ष तर ते परशुरामाची मिरवणूक काढत होते त्याच्या प्रतिमेची. शिवजयंतीच्या नावाखाली लोक जमवायचे आणि परशुरामाच्या प्रतिमेची मिरवणूक काढायची. मग त्यांना विरोध व्हायला लागला वर्षानुवर्ष, म्हणून मग कुठून तरी त्यांनी एक प्रतिमा मिळवली आणि एकोणीसशे तीन पासून <clears throat> एक शिवरायांच्या चित्राची प्रति मिरवणूक सुरू झाली. परंतु ही देखील शिवरायांची प्रतिमा नव्हती, हे वेगळंच काहीतरी होतं. पुढे मग एकोणीसशे एकोणीसला जेव्हा वासी बेंद्रेंनी शिवरायांच्या प्रतिमेबद्दल, चित्राबद्दल संशोधन सुरू केलं, तेव्हा त्यांना पुढे इंग्लंडमध्ये व्हॅलेंटाईनने सोळाशे चौसष्ट साली सुरत येथे महाराजांचं जे चित्र काढलं होतं त्याच्या त्याची जी प्रत इंडिया हाऊस युकेमध्ये होती त्याच्यावरून प्रती तयार करून त्यांनी एकोणीसशे तेहतीसला त्या भारतात हजारो प्रती त्याच्या डिस्ट्रीब्यूट केल्या होत्या. त्याचं प्रकाशन झालं आणि मग त्या डिस्ट्रीब्यूट झाल्या होत्या. परंतु मीन व्हाईल जसं टिळकांनी शिवजयंती सुरू केली अक्षय तृतीयेला, त्याच्यामुळे झालं असं की महात्मा फुलेंनी जी रीतसर शिवजयंती सुरू केली होती ती विस्कळीत झाली, ती डिस्ट्रॅक्ट झाली पूर्ण आणि वादविवाद सुरू झाले. शिवजयंतीच्या समितीमध्ये दुही माजली आणि ह्याच्यामध्ये श्रेय आता इतिहास आपल्याला सहसा शिकवण्यात आला की टिळकांनी शिवजयंती सुरू केली आणि गणेशोत्सव सुरू केला. म्हणजे महात्मा फुलेंनी जी शिवजयंती सुरू केली होती ती पूर्ण मागे पडली आणि तिचा उद्देश जो होता तो देखील मागे पडला. पूर्ण याचं राजकारण झालं आणि ती हायजॅक होऊन गेली शिवजयंती. असो, सतराशे सतरा साली शाहू महाराज एकोणीसशे सतरा साली शाहू महाराजांनी <clears throat> एक सभा भरवली, एक मिटिंग घेतली आणि शाहू शाहू महाराजांनी त्यांची इच्छा व्यक्त केली की आपल्याला पुणे शहरामध्ये शिवरायांचा पुतळा उभारायचा. हा शिवरायांचा इतिहासामधील जगातला पहिला पुतळा होणार होता. परंतु झालं असं की ॲज सून ॲज he announcement झाली तर या पुतळ्याला विरोध सुरू झाला आणि त्याची ही कथा मी थोडक्यात तुम्हाला सांगणार आहे. शिवरायांची खंत, पुरुषोत्तम खेडेकर साहेबांचं जिजाई प्रकाशनाचं पुस्तक आहे, त्याच्यातून मी तुम्हाला सत्यकथा सांगणार आहे. राजर्षी शाहू महाराजांनी एकोणीसशे सतरामध्ये पुणे शहरात छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवण्याबाबत शिवप्रेमीजनांची बैठक बोलावली. या विरोधात पुण्यातील ब्राह्मणांनी मोर्चा काढून या बैठकीवर दगडफक दगडफेक केली. आता शाहू महाराज हे राजे होते, परंतु त्यावेळेला या पुण्याच्या ब्राह्मणांमध्ये केवढी ताकद होती, केवढा माज होता बघा, की ते त्या बैठकीवर, महाराजांच्या बैठकीवर इंग्रजांच्या सत्तेत ते दगडफेक करत होते. ही सगळी पेशवेशाहीतून आलेलं, परंपरागत आलेलं त्यांचा तो माज होता. <clears throat> याशिवाय शाहू महाराज थांबलेल्या जागेवर जोरात निदर्शने केली. रात्रीच्या वेळी टिळकांच्या चिथावणीवरून काही ब्राह्मण पोरांनी शाहूजी महाराजांच्या निवासस्थानावर दगडफेक करून आग लावण्याचा प्रयत्न केला. पुणे शहरात शिवाजी महाराजांचा पुतळा बसू देणार नाही हा ब्राह्मणांचा नारा होता. शाहू महाराजांना शिवरायांबद्दल एवढं प्रेम असेल तर त्यांनी कोल्हापुरात तो पुतळा बसवावा असा ठराव ब्राह्मण सभेत झाला. ब्राह्मणांचा विरोध न जुमानता शाहू महाराजांनी स्मारक समितीचे अध्यक्षपद घेतले. हा महाराजांचा जगातील पहिला पुतळा ठरणार होता, त्यामुळे त्याचं ठिकाणही तसंच असावं, कारण पुणे हे मोठं शहर होतं, सेंट्रल लोकेशनला होतं व्या व्यापाराच्या रहदारीच्या दृष्टीने. आजचं जे शिवाजीनगर आहे, भांबुर्डा, इथे छत्रपती शिवाजी महाराज सैनिक शाळेच्या प्रांगणात हा पुतळा उभारण्याचं ठरलं. निधी जमवायला सुरुवात झाली. एकोणीसशे एकवीसमध्ये छत्रपतींच्या पुतळ्याचं चौथरा पूजन झालं, भूमिपूजन झालं, नकाशा, आराखडे, चित्र तयार करण्यात आलं. पुतळा बनवणारे कारागीर शोधले गेले, तर कारागीर सगळे ब्राह्मण होते. ब्राह्मण सभेने त्यांना दम भरला, तरी दोघं जण पुढे आले. सहा मे दोन हजार बावीसला शाहू महाराज गेले. ग्वाल्हेरचे जिवाजीराव शिंदे यांनी अध्यक्षपद समितीचं, पुतळा समितीचं अध्यक्षपद घेतलं. त्यांनी कारागिरांना बोलावलं, तर कारागीर मागे सरकून गेले, कारण त्यांना ब्राह्मण सभेकडून धमक्या येत होत्या. त्यांना दिलेला ॲडव्हान्ससुद्धा बुडलं. शेवटी विनायक करमरकर नावाच्या तरुण शिल्पकाराचा शोध लागला आणि मग त्याला सर्व कामं दिले गेले. त्याने पण हमी दिली की मी हे पूर्ण करून देईल. पुण्यात त्रास व्हायला लागला तर तो मुंबईला शिफ्ट झाला. मग त्याची मुंबईत सोय करण्यात आली. परंतु पुतळा बनवण्यासाठी लागणाऱ्या भट्ट्या नव्हत्या, म्हणून समितीने इंग्रज सरकारकडे मदत मागितली. मुंबईच्या इंग्रज गव्हर्नर रिचर्डसन क्रुडास या याने या सगळ्या भट्ट्यांची व्यवस्था करून दिली. दोन वर्ष काम चाललं. ब्रॉन्झमधला साडेतेरा फूट उंचीचा एक संघ पुतळा तयार झाला. याला मुंबईहून पुण्याला आणायची सोय नव्हती, म्हणून इंग्रज सरकारने खास मालगाडीची व्यवस्था केली.
याला ट्रान्सफर करायसाठी. <clears throat> Shivaji महाराजांचा पुतळा पुण्यात बसवणे हा ब्राह्मणांचा अपमान आहे व इंग्रज सरकारने त्यास मदत करू नये असे पत्र ब्राह्मणांनी इंग्रज गव्हर्नरांना पाठवले. इंग्रजांनी ब्राह्मणांचं ऐकलं नाही. एकोणीसशे सत्तावीसमध्ये पुतळा पुण्यात पोचला. ब्राह्मण लोकांनी ती जी ट्रेन होती जिच्यात पुतळा येणार होता ती देखील अडवण्याचा प्रयत्न केला. सलग सात महिने काम सुरू राहिलं. चोवीस तास मराठा बहुजन शिव शिवप्रेमी तीनशे तरुणांचा संरक्षणासाठी खडा पहारा या पुतळ्याला आणि या कामाला होता. इंग्रज आणि पोलिसांचं पूर्ण सहकार्य होतं. दरम्यान पुतळ्याच्या अनावरणासाठी समितीने इंग्लंडच्या राजपुत्राला निमंत्रित केलं. त्यानुसार निमंत्रण स्वीकारलं गेलं. समारंभाची जय्यत तयारी सुरू होती. ब्राह्मण सभेस ही माहिती मिळताच त्यांनी इंग्लंडला तारा करून राजपुत्राने या कार्यक्रमास येऊ नये असं कळवलं. किती उचापत्या बघा, शिवरायांचा पुतळा नकोय म्हणून. पुणे शहरात निवेदने द्यायला सुरुवात केली. मोर्चे काढून दंगली भडकवण्याचा प्रयत्न केला, पण इंग्रज हटले नाहीत. अनावरणाची तारीख जाहीर झाली. राजपुत्र मुंबईत उतरून पुण्यात येणार असे ठरले. ब्राह्मणांनी मुंबईत जाऊन तिथे त्यांच्या विरोधात निदर्शने करून कार्यक्रम रद्द करा असं निवेदन दिलं. राजपुत्राने ते फेटाळून लावलं. तरी पुण्यातील ब्राह्मण हटले वा हरले नाहीत. त्यांनी जिद्द सोडली नाही. त्यांनी राजपुत्र व इतर पाहुणे पुण्यात येतील तेव्हा त्यांच्या विरोधात काळे झेंडे दाखवण्याचा निर्णय घेतला. सर्व ब्राह्मण आपल्या आपल्या घरावर काळ्या कपड्याच्या गुढ्या उभारून निषेध करतील असा निर्णय झाला. याशिवाय राजपुत्र ज्या रस्त्याने पुतळा अनावरणासाठी येणार त्या रस्त्यावर काळ्या पावडरच्या काळ्या रांगोळ्या काढल्या. नगरपालिका पूर्ण ब्राह्मणांच्या ताब्यात होती. सर्वपक्षीय ब्राह्मण नगरसेवक व नगराध्यक्ष एक झाले. त्यांनी नगरपालिकेच्या खर्चाने अनेक ठिकाणी काळ्या रांगोळ्या काढल्या. एवढ्याने भागणार नाही म्हणून ब्राह्मणांनी पुतळा अनावरणाच्या आदल्या दिवशी व त्या दिवशी असे दोन दिवस संपूर्ण पुणे शहरात बंद जाहीर केला. नगरपालिकेने त्यासाठी त्यांना अधिकार दिले. सर्वात जास्त हॉटेल ब्राह्मणांचेच होते, त्यामुळे ते बंद झाले. इतर हॉटेलवाल्यांनाही दमदाटी केली गेली. तरी ब्राह्मणांचे समाधान झाले नाही. त्यांनी नगरपालिकेस हाती धरून या भागातील पाणी पुरवठा दोन दिवस बंद पाडला. सर्व सार्वजनिक ठिकाणचे पाणवठे घाणेरडे केले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या अनावरणासाठी बाहेरून येणाऱ्या शिवप्रेमींना पुण्यात पिण्याचे पाणीही मिळू नये एवढे क्रूर काम त्यांनी केले. हॉटेल मालकांना बंद काळात कुणालाही पाणी पाजू नये अशा धमक्या दिल्या गेल्या. इंग्रज सरकार असूनही ब्राह्मणांनी हे पूर्णपणे अंमलात आणले. याशिवाय अनावरण समारंभात वेळेवर काही ब्राह्मण तरुणांनी घुसून एखादा बॉम्बस्फोट घडवून आणण्याचाही प्रयत्न केला, पण जागरूक संरक्षक फळीमुळे ते साध्य झाले नाही. अशा तणावग्रस्त वातावरणात सोळा जून एकोणीसशे अठ्ठावीस रोजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जगातील पहिल्या पुतळ्याचे अनावरण पुणे शहरात झाले. ब्रिटनचे राजपुत्र सर लेझली विल्सन यांचे शिवहस्ते व महाराज जिवाजीराव शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली हे पार पडलं.
ग्रामीण भागातून महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र, मध्य प्रदेश येथून हजारो शिवप्रेमी या समारंभाला सहभागी झाले होते. याशिवाय देशभरातून विविध संस्थानिकांचे सुमारे पाचशे पासष्ट प्रतिनिधी देखील येथे उपलब्ध होते. पिण्याच्या पाण्याशिवाय अनेकांचे हाल झाले. समितीने पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली, पण ती अपुरी पडली. शिवप्रेमींनो, इंग्रजांच्या काळातील अठ्ठावीस एकोणीसशे अठ्ठावीस मधली ही घटना आहे. पेशवाईमध्ये हे पुण्यातले ब्राह्मण किती माज करत होते ह्याचा हा उत्कृष्ट नमुना आहे असं खेडेकर साहेब म्हणतात. ज्या ब्राह्मणांनी हा क्रूर प्रकार केला त्यांचेच वंशज आज शिवभक्त झालेत आणि काही शिवशाहीरही झालेत. तर हा होता पुण्यातला महाराजांचा जगातला पहिला पुतळा, त्याची ही कथा. असे प्र अशा प्रकारे त्यावेळेला मनुवाद्यांनी, म्हणजे आजचे जे हिंदुत्ववादी आहेत R S S B J पीचे, यांच्या पूर्वजांनी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला असा प्रचंड विरोध केला होता. त्यांना तो कुठल्याही परिस्थितीत न होता नको होता. म्हणजे याचा अर्थ छत्रपती शिवराय हे कोणत्या विचारसरणीचे होते हे बहुजनांनी लक्षात घेतलं पाहिजे. उगाच शिवरायांना मुस्लिम विरोधी, हिंदुत्ववादी, हिंदू धर्माचे रक्षक आणि धर्मवीर असल्या पाचकळ लिमिटेड गोष्टींमध्ये न अडकवता शिवरायांना उदात्त मत मतवादाचे, लिबरल, सेक्युलर, उदारमतवादी रयतेचे राजे, हिंदवी स्वराज्य हे आजच्या संविधानाचं एक्झॅक्टली तत्वज्ञान जे आहे ते त्याच्यामध्ये हिंदवी स्वराज्याच्या तत्वज्ञानामध्ये होतं. लक्षात घ्या मित्रांनो. जय हिंद, जय शिवराय.